वीस जणांच्या टोळक्यांनी माझ्यावर हे केले. आज जर माझ्यावर झाले तर उद्या कोणावर होऊ शकते दडपशाही? आणि प्रस्थापितांनी हा विषय केला, प्रस्थापितांनी माझ्यावर हे आक्रमण केलं. सर, जे आरोप करताय त्यांना एवढंच सांगू इच्छितो की तुम्ही आरोप सांभाळून करा. पत्रकार परिषदेमध्ये मला एवढंच सांगायचं आहे की मला न्याय पाहिजे. आज जे मी तीन तीन दिवसानंतर आज तीन चार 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 पाच दिवस झाले मी ह्या हॉस्पिटलमध्ये, मी माझ्या मनस्थितीतसुद्धा नव्हतं की मला काय बोलायचं आणि काय नाही. आज मला त्या गोष्टीचा एक ह्या गोष्टी वाटल्या की सत्य जे आहे ना ते सत्य जगासमोर आलं पाहिजे. ह्या सत्याच्या गोष्टी आहे सगळ्यात महत्त्वाचं. त्या ठिकाणी झुंडशाही, त्या दिवशी झुंडशाही करून पंधरा वीस जणांनी टोळक्यांनी माझ्यावर मारहाण केली. माझा मुद्दा काय होता? माझा मुद्दा हा होता की सर्वसामान्य विस्थापितांना न्याय भेटला पाहिजे. गरजवंत जे आहे, जे उभा राहणार आहे लोकसभेच्या पटलावर, त्यांची नावं आपण त्या पद्धतीत सगळ्यांची नावं घेऊ आणि ते ते नावं आपण मनोजदादांकडे पाठवू, आ आदरणीय संघर्ष योद्धा. कारण ते जे डिस ते जे डिसिजन घेतील ते सर्वस्वी आपल्याला ते मान्य राहील आणि त्या त्या जो उमेदवार दादा उभा करतील त्याच्या पाठीमागं आपण एकठ्ठा मताने मराठा समाज म्हणून आपण उभा राहू. हा सर्वसामान्याचा माझा मुद्दा होता. मग तुम्ही मला पंधरा ते वीस जणांच्या टोळक्यांनी माझ्यावर मान मारहाण केली. तुम्ही बघितलं असेल व्हिडिओमध्ये, डोक्यावर मारलं, पोटात मारलं, बऱ्याचशा मला अजून त्रास होतोय. कोणी खवाट्याने मारलं, बऱ्याचशा वीस जणांच्या टोळक्यांनी माझ्यावर हे केले. म्हणजे ही दडपशाही कोण खपून घेणार? सर्वसामान्य घे घेणार का? माझ्यासारखे महाराष्ट्रामधले बरेचसे सर्वसाम सर्वसामान्य आज जर माझ्यावर झाले तर उद्या कोणावर होऊ शकते दडपशाही? तर आज आवाज ह्या गोष्टीत उठ उठवला पाहिजे. आज जर मी हारलो तर उद्या कोणीच येणार नाही या गोष्टीच्या पुढे.
तर ज्यावेळेस तुम्हाला मारहाण झाली होती त्यानंतर जरांगे पाटलां पाटलांनी तुमच्याशी काही संपर्क केला आहे का? नेमकं त्यांच्याकडून तुम्हाला काय उत्तर आलं?
दादांनी संपर्क केला. दादांचं एकच म्हणणं आहे की अन्यायाच्या विरोधात जर असेल तर शंभर टक्के, कारण दादांचे मला दोन ते तीन चार फोन येऊन गेले दादांचे. कारण दादांना पण ते वेगळं वाटलं. पहिल्या दिवशी दादांना तो एक वेगळा संदेश गेला त्या ठिकाणी, अंतरवाली सराटी या ठिकाणी.
हं, हं.
पण त्याच्यानंतर दादांनी तो ॲक्च्युअल व्हिडिओ बघितला. ॲक्च्युअल व्हिडिओ आहे माझ्याकडं, म्हणजे सगळीकडं आहे, पण जो व्हिडिओ त्यांच्याकडं गेला त्याच्यानंतर दादांनासुद्धा एक हळहळ झाली त्या गोष्टीची.
तर तुम्ही अ, मागच्या वेळेस देखील म्हणला होता की मला हे पूर्ण जे टोळकं जे आहे ते मार मारण्याच्या उद्देशानेच ते पूर्णपणे ते आलेलं होतं.
शंभर टक्के मारण्याच्या उद्देशाने होता, त्यांचा प्लॅनिंग होता की कुठेतरी एक, आता शेवटी कसं आहे की दहा वर्षापासून मी समाजाचं काम करतो आहे, एक रुपयासुद्धा मी कोणाकडून घेतलेला नाही. तुम्ही बघत असाल प्रत्येक गोष्टीत आहे मी. आणि त्या पद्धतीत त्यांना एक चुकीची भावना माझ्या पद्धतीत क तयार करायची होती त्या ठिकाणी. आणि मी मुद्दा हा सर्वसामान्याचा मांडत होतो आणि प्रस्थापितांनी हा विषय केला, प्रस्थापितांनी माझ्यावर हे आक्रमण केलं. सर,
तुम्ही म्हणताय जरांगे पाटलांनी याचा हे केलं पाहिजे, जिथे अन्याय होतो तिथं त्याच्या विरोधात उभं राहिलं पाहिजे, पण त्यांनी साधा निषेधही केला नाही.
नाही पण त्या त्या- तो
काय समजायचं?
दादा करतील, दादा दादा भेटीला येणार आहे. दादा म्हटलं भेटणार आहे मी तुला, कारण दादा बऱ्याचशा याच्यामध्ये कामामध्ये व्यस्त होते. ॲक्च्युली मी माझ्या याच्यात पण होतो, पण दादांशी जे जितकं बोलणं झालं तितकं याच्यावरून तर कळतं की दादांचा पाठिंबा आहे त्या गोष्टीला.
नाही,
माझं
तर आता एकंदरीत मागणी काय आहे तुमची?
बैठक तुम्ही ब- ब-
मागणी एकच आहे की मला न्याय भेटला पाहिजे. सर्वसामान्य जे आहे विस्थापित लोक आहे, कारण आता मी त्या न्यायालयीन लढाई तर गेलेलोच आहे माझ्या याच्यामध्ये, म्हणजे सर्वसामान्यांचं आहे तर त्यांना ते जे विस विस्थापित आहे त्यांना माझ्यावर आण माझ्यावर हल्ला केला म्हणजे विस्थापितांवर हल्ला आहे. आज त्यांच्या मनावर जो हल्ला आहे, आज मला एक ते दीड हजार फोन आले टोटल महाराष्ट्रातून, अजून बरेचसे लोक जिल्ह्यातून येत आहे. आज त्यांच्या मनावर हल्ला झालेला आहे, याचं कुठेतरी उत्तर भेटलं पाहिजे.
या हल्ल्याचे सूत्रधार कोण आहे असं वाटतं तुम्हाला?
काही काही
आता मी पेपरच्या माध्यमातून बघितलं त्या गोष्टीत हे प्रस्थापितांनी तयार केलेला हल्ला आहे आणि मी ते पेपरमध्ये पण नाव वाचलं की Vinod Patil समर्थक होते हे सगळेजण.
गुन्हा दाखल झालाय, मात्र कोणाला अटक झाली का आतापर्यंत?
गुन्हा दाखल झालेला आहे. आता पुढची प्रोसेस काय आहे ते आता मला अजून पी एस आय त्यांचा जो तपास करताय त्यांचा अजून काही फोन नाही, पण लवकरच आता मी आता इथून डिस्चार्ज झाल्यानंतर मी त्याचा हे घेईल. पण मला नाही.
काही मराठा काही मराठा बांधवांनी खंतसुद्धा व्यक्त केलेली आहे, कारण की आम्हाला आमची बैठक बोलवण्यात येते म्हणे, पण मात्र ही बैठक जी आहे ती ही फक्त कमी लोकांत बोलवण्यात आलेली आहे. असं त्याच्या याच्यामधून काही घात झाल्याचं वाटतं तुम्हाला?
दादा तुम्हाला एक सांगू का, बैठक ही आयोजित मी केली नव्हती. मी बैठकीचा मॅसेज बघून गेलो होतो. अठ्ठावीस तारखेला मी मॅसेज बघितला, विजय काकडे पाटील यांनी मॅसेज हा ग्रुपला पाठवला होता. त्या मॅसेजवरून मी त्या बैठकीमध्ये गेलो होतो. आणि मी सर्वसामान्य जसं दरवेळेस जातो त्या बैठकी, कारण कसं आहे समाजाची बैठक आहे ना, समाजाचं व्यासपीठ आहे,
पण का बैठक काही मोजक्या लोकांनी मोजक्या लोकांसाठीच बोलवलेली होती असाही एक हे आहे.
ते मला माहीत नाही, कारण मी समाज म्हणून त्या ठिकाणी गेलो होतो. मी बैठक आयोजित केली नव्हती, ती मोजकी असो की किंवा किती का, मला माहीतच नव्हतं ना बैठकीचा अजेंडा.
नाही, थेट थेट तुमचा इशारा असा दिसतोय बोलण्यावरून की विनोद पाटलांच्या लोकांनीच तुम्हाला मारहाण केली म्हणून थेट इशारा तुमचा असा दिसतोय,
आता जे समर्थक होते ते त्यांचेच होते ना.
म्हणजे सांगण्यावरून असं म्हणायचं तुम्हाला?
नाही, पेपरमध्ये जी बातमी आली, ॲक्च्युली पेपर पेपरचे कात्रण बघा, पेपरच्या माध्यमातून मी ते बघितलं की विनोद पाटीलचे समर्थक होते.
बरं, मारहाण व्हायच्या आधी खैरे यांच्याकडून पैसे घेऊन आल्याचा आरोप तुमच्यावर करण्यात आला होता. या आरोपामध्ये किती तथ्य आहे?
मला सांगा, खैरे खैरे खैरेला माझं नावसुद्धा माहीत नाही आणि मी त्यांना भेटलेलो सुद्धा नाही आतापर्यंत, कधीच भेटलेलो नाही.
मग त्यांनी थेट आरोप का केले त्या दिवशी?
आरोप म्हणजे कसं की पहिले प आता कसं राहतं, बैठक होती, बैठकीमध्ये तो मुद्दा मांडण्यात आला. आदर दादा पण होते त्यावेळेस, कोटकर दादा, की कोणीतरी पैसे आणले असेल संघटनेच्या माणसात कोणी, आता मला माहीत नाही ते कोणी आणले काय आणले. नंतर मला मारहाण झाली आणि तो मुद्दा माझ्यावर ला लावण्यात आला. तो व्यक्ती गेला निसटून, तो तो जो असेल तो मला माहीतच नाही, त्याच्या याच्या ह्या प्रकरणाशी माझा काही संबंध नसेल. आणि जे आरोप करताय त्यांना एवढंच सांगू इच्छितो की तुम्ही आरोप सांभाळून करा.
कारण सर्वसामान्य आहे मी, एक रुपयासुद्धा घेतलेला नाही कोणा कोणाकडून आणि कोणाकडून खाल्लेलासुद्धा नाही. जर आरोप जर सिद्ध झाले या गोष्टीमध्ये, आरोप जर सिद्ध झाले ना तर मी समाजकारण सदैव सोडून देईल.
बरं, तुम्ही म्हणता तुम्हाला न्याय पाहिजे, पण न्याय कोणत्या स्वरूपाचा पाहिजे, काय पाहिजे तुम्हाला, नेमकं काय अपेक्षित आहे?
न्याय सगळ्यात महत्त्वाचं ह्या ज्या गोष्टीमध्ये आता न्यायालयीन तर न्याय शंभर टक्के भेटणार आहे, म्हणजे सर्वसामान्य लोकांच्या ज्या मनामध्ये जी भावना झालेली ज्या गोष्टीमध्ये की प्रत्येक प्रत्येकाच्या मनावर परिणाम झालेला या गोष्टीचा, माझाच नाही की जो अन्याय अन्याय झालेला आहे ह्या गोष्टी ह्या गोष्टीचा, की न्याय म्हणजे कसं की ह्या गोष्टीला हे सगळे जे अटक झाले पाहिजे यांना. आता जे प्रेशर चालू आहे बऱ्याचशा याच्यामध्ये पोलीस खात्यावर किंवा याच्यावर, की लोकांनी त्या पद्धतीत आवाज उठवला पाहिजे प्रत्येक जिल्ह्यात किंवा प्रत्येक ठिकाणी,
म्हणजे तुम्हा- थोडं थेट असं म्हणायचं ज्यांनी मारहाण केली त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं पाहिजे.
की जे शासनावर शंभर टक्के ताब्यात घेतलं पाहिजे. जो आता ह्या हे लोकच करतील ना या गोष्टी, आणि लोकां सगळ्यांना माहीत आहे सगळ्या या गोष्टी.
हम्म.
आणि शंभर टक्के आता तुम्हाला सांगू का, नगर किंवा शिर्डीलासुद्धा आणि पुण्याचे सुद्धा ते पत पत्र देणार आहे त्या त्या पद्धतीमध्ये. सगळ्यांना लोकांना माहीत झालं त्या पद्धतीत त्यांना लवकरात लवकर अटक झाली पाहिजे, त्यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे, अशी माझी माग ह्या ह्या गोष्टीतून मागणी.